महाराष्ट्रात मेगा पोलीस भरती, 14,294 पदांसाठी पोलीस भरती, बेरोजगार युवकांना नोकरीची संधी, युवकांसाठी आशेचा किरण, कायदा आणि सुव्यवस्था अधिक सक्षम होणार. राज्याच्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री devendrafadnavis यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात 14,294 पदांसाठी भरती करण्याचा निर्णय घेतला. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारने पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतला. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतलं गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळाला. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झाला आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळालं. राज्यातील तरुणांना पोलीस दलात संधी, खेड्यातील युवकांना रोजगाराची संधी, प्रशिक्षित युवकांना सरकारी नोकरी, कुटुंबाचा करता तरुण नोकरीत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.